नमस्कार शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी आहे पावसाची. पुढील चार आठवड्यातील राज्याचा हवामानाचा अंदाज जाहीर. या भागात पडणार सरासरीपेक्षा अधिक पाऊस. पाहूया सविस्तर वृत्त. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. हवामान विभागाने पुढील चार आठवड्यातील महाराष्ट्रामधील हवामानाचा विस्तृत अंदाज जाहीर केला आहे. सहा जून पासून ते तीन जुलैपर्यंतच्या काळात राज्यात बहुतांश भागामध्ये पावसाची स्थिती सामान्य राहण्याची शक्यता असून राज्यात सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार पहिल्या आठवड्यात म्हणजेच सहा ते बारा जून दरम्यान मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडेल, तर कोकण आणि विदर्भात सरासरीपेक्षा कमी पाऊस पडण्याची शक्यता आहे. दुसऱ्या आठवड्यात म्हणजेच तेरा ते एकोणवीस जून पूर्व विदर्भ आणि कोकणाचा काही भाग सोडला तर राज्यात सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. या आठवड्यात मोसमी पाऊस पुन्हा सक्रिय होण्यासाठी वातावरण अनुकूल असण्याची शक्यता देखील वर्तवण्यात आली आहे. यानंतर तिसऱ्या आठवड्यात म्हणजेच वीस जून ते सव्वीस जून दक्षिण मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, कोकण व विदर्भातील काही भाग हा सोडला तर इतर ठिकाणी चांगला पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच चौथ्या आठवड्यात सत्तावीस जून ते तीन जुलै पश्चिम महाराष्ट्र व कोकण वगळता इतर ठिकाणी सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. या चार आठवड्याच्या अंदाजानुसार कोकण वगळता इतर भागात चांगला पाऊस पडण्याची शक्यता आहे. या कालावधीत कोकणात पावसाचा फारसा जोर नसेल, मात्र इतर भागात सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. याच दरम्यान लवकर दाखल झालेल्या मोसमी पावसाने जूनच्या सुरुवातीपासून उघडीप दिली आहे. काही भागात हलक्या सरींचा अंदाज आहे, मात्र मुसळधार पावसाची प्रतीक्षा कायम आहे. राज्यात काही भागात वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. यानुसार ठाणे, रायगड, मध्य महाराष्ट्रातील नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर तसेच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, लातूर, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, गडचिरोली या जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज असल्याने सतर्कतेचा इशारा म्हणजेच येलो अलर्ट देण्यात आला आहे.
मोसमी वारे मंदावलेलेच नैऋत्य मोसमी वाऱ्यांची वाटचाल आठवडाभरापासून मंदावली आहे. महाराष्ट्र, छत्तीसगड, ओडिशा ते पश्चिम बंगालपर्यंत मोसमी वारे दाखल झाल्यानंतर त्यांनी प्रगती केलेली नाही. अरबी समुद्रातून सव्वीस मे पासून तर बंगालच्या उपसागरातून एकोणतीस मे पासून मोसमी वारे पुढे सरकलेले नाहीत. मुंबई, अहिल्यानगर, आदिलाबाद, पुरी आणि पूर्व भारतातील बालुरघाट पर्यंत मोसमी वाऱ्यांची सीमा गुरुवारीही कायम होती. मोसमी वारे अजूनही कमजोर असल्याने मोसमी पावसाच्या पुढील वाटचालीसाठी वाट पाहावी लागणार आहे. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.